काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे विनायकराव 1964 सालच्या दासनवमी उत्सवास साखरखेर्ड्यास आले. श्री रामानंद महाराजांच्या जन्मोत्सवाचा प्रसाद घेऊन सर्व मंडळी महाराजांचा निरोप घेऊन परतू लागली. तेव्हा दुसऱ्या दिवशी विनायकरावही श्री महाराजांना नमस्कार करून गावी जाण्यासाठी निरोप मागू लागले. तेव्हा श्री महाराज त्यांना म्हणाले, बाळ, तुला काय घाई आहे? तू कोणाचा नोकर आहेस का? बाळ, आपण रामाची चाकरी करावी. श्री महाराजांच्या बोलण्यात अत्यंत गोडवा असे. त्यांच्या मुखातून येणारे शब्द अमृताने ओथंबल्याप्रमाणे वाटत. परंतु श्री रामरायाची चाकरी म्हणजे नेमकं काय हे मात्र विनायकरावला काही कळलं नाही. त्या दिवशी ते थांबले, परंतु पुन्हा दुसऱ्या दिवशी श्री महाराजांना नमस्कार करून व त्यांचा निरोप घेऊन गावी परत गेले. त्यावेळी चैत्रात रामजन्मोत्सवास जालन्याला ये म्हणून श्री महाराजांनी त्यांना सांगितले होते. त्याप्रमाणे ते रामजन्मोत्सवास जालन्यास आले व उत्सव करून परत गेले. आता येथून पुढे दरवर्षी ते गुरुपौर्णिमा व दासनवमी उत्सवास साखरखेर्ड्याला व रामजन्मोत्सवास जालन्याला येऊ लागले. श्री महाराज प्रत्येक वेळी त्यांना निरोप देताना, बाळ, आपण रामाची सेवा करावी बरं, असं त्यांना म्हणत असत. परंतु परमार्थात अनभिज्ञ असल्यामुळे म्हणा किंवा त्यांचा त्यावेळी तसा योग नसल्यामुळे म्हणा, रामसेवेचा अर्थ कळण्यास व मनात तसा सेवाभाव जागृत होण्यास 3 वर्षे गेली. परंतु पुढे 1966च्या दासनवमी उत्सवास ते आले असता त्यांचा प्रेमभाव, भक्ती व सेवाभाव पाहून व त्यांच्या मनाची रामसेवेसाठी राहण्याची झालेली तयारी पाहून परमकृपाळू गुरुरायांनी रामसेवा करण्यासाठी म्हणून त्यांना आपल्यापाशी ठेवून घेतले. श्री महाराज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत हे त्यांच्या सेवेत राहत. प्रवासातही श्री महाराज त्यांना आपल्याबरोबर नेऊ लागले. आता श्री महाराजच त्यांना केवळ एक दैवत वाटत होते, जीवप्राण वाटत होते. श्री महाराजांची सर्व प्रकारची सेवा ते अत्यंत प्रेमभावाने करीत असत. श्री महाराजही त्यांच्यावर तसेच प्रेम करीत होते.
असो. भाऊराव पांडे नावाचे एक गृहस्थ किनगाव जट्टूला राहत असत. ते महाराज वा संत, साधू यांना मुळीच मानत नसत. सन 1966मध्ये श्री महाराज किनगाव जट्टू येथे आले असता त्यांनी गावात भिक्षाफेरी काढली. त्यावेळी हे भाऊराव त्यांच्या घराच्या खिडकीत बसलेले होते. महाराजांची भिक्षाफेरी यांच्या घरासमोरून जात असता त्यांनी खिडकीतूनच महाराजांच्या दिशेने काही पैसे फेकले. श्री महाराजांनी ते पैसे उचलले. त्यावेळी महाराजांबरोबर असणारी काही मंडळी त्यांनी फेकलेले पैसे आपण कशाला उचलता असे म्हणू लागली. परंतु त्यावेळी महाराज म्हणाले, अरे त्याने रामाला पैसे दिले आहेत. दुसऱ्या वर्षी सन 1967मध्ये महाराज किनगाव जट्टूला आले असता त्यांचा डॉ. अच्युतराव देशपांडे दाभेकर यांच्याकडे नैवेद्य ठरला होता. त्यावेळी अच्युतरावांनी गावातील बऱ्याच मंडळींना भोजनप्रसादासाठी बोलावले. भाऊराव पांडेंनाही भोजनप्रसादाचे निमंत्रण दिले. तेव्हा भाऊराव म्हणाले, मी महाराजांच्या आणि या ब्राह्मण मंडळींच्या पंक्तीत जेवण घेत नाही. तेव्हा शेषराव देशपांडे, अच्युतराव वगैरे मंडळी त्यांना म्हणाली, आपण महाराजांची पंगत उठल्यावर दुसऱ्या पंक्तीत प्रसाद घेऊ. तेव्हा त्यांनी प्रसाद घेण्याला येण्यास होकार दिला. त्याप्रमाणे पहिली पंगत उठल्यावर दुसऱ्या पंक्तीमध्ये भाऊराव, अच्युतराव, नारायणराव, वसंतराव वगैरे मंडळी प्रसाद घेण्यास बसली. श्री महाराज दुसऱ्या दिवशी तेथून साखरखेर्ड्यास जाणार होते. भोजन सुरू असताना महाराज उद्या साखरखेर्ड्याला जाणार आहे, तेव्हा त्यांना पोहोचवण्यासाठी त्यांच्याबरोबर कोण येईल असा विषय निघाला. तेव्हा भाऊराव पांडेबुवा या मंडळींना म्हणाले, मला उद्या बुलढाण्याला जायचं आहे, तेव्हा मी जाईन महाराजांबरोबर त्यांना पोहोचवायला. भाऊराव महाराजांना पोचवायला जाणार याचा सर्वांना खूप आनंद झाला. दुसऱ्या दिवशी महाराजांना घेऊन ते बसने साखरखेर्ड्यास आले. परंतु योग असा की त्या दिवशी साखरखेर्ड्याच्या स्टँडवर महाराजांची पेटी व वळकटी घेऊन जाण्यासाठी एकही हमाल दिसेना. शेवटी भाऊरावांनी स्वतः राम असणारी महाराजांची पेटी डोक्यावर घेतली व एका हातात वळकटी घेऊन त्यांनी महाराजांना मंदिरात पोहोचवले. त्यांनी मंदिरात येऊन श्री रामानंद महाराजांचे दर्शन घेतले. महाराजांनी त्यांना प्रसाद दिला व या भागात येणे झाले म्हणजे मंदिरात येत जा म्हणून सांगितले आणि तेही हो महाराज असे म्हणाले. परत महाराजांना नमस्कार करून भाऊराव पांडे बुलढाण्यास गेले. आता भाऊराव पांडे साखरखेर्ड्याच्या आसपास आले म्हणजे महाराजांच्या दर्शनासाठी मुद्दाम मंदिरात येत असत. ज्यांनी घराच्या खिडकीत बसून अत्यंत अनादराने महाराजांकडे द्रव्यदीक्षा फेकली होती व ज्यांना महाराजांबद्दल तीळमात्र आदर नव्हता, त्यांच्या स्वभावात महाराजांच्या अल्पसहवासाने असा बदल घडून आला. पुढे सर्व साधू संतांबद्दल बोलताना ते आदराने बोलत असत. बदल घडविती आंतरिक हा मोठा चमत्कार देख.
या वाक्याची किनगाव जट्टूच्या मंडळींना साक्षात प्रचिती आली. याच मुक्कामाच्या दरम्यान आश्रू सखाराम कांबळे नावाचा हरिजन समाजातील एक अत्यंत भाविक व श्री रामरायावर प्रेम असणारा तरुण मुलगा महाराजांच्या दर्शनाला आला. त्याने महाराजांना नमस्कार करून अनुग्रह देण्याची विनंती केली. त्याचा शुद्ध भाव पाहून श्री महाराजांनी त्याला मंत्रानुग्रह दिला. अनुग्रह होताच तो अत्यंत प्रसन्न झाला. महाराजांनी त्याला नियम सांगून सतत नामानुसंधानात राहण्यास सांगितले. त्याने श्री महाराजांना आपली पाद्यपूजा करता यावी म्हणून महाराजांना पादुका मागितल्या. त्यावेळी महाराजांनी त्याला चांदीच्या पादुका दिल्या. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे त्या दिवसापासून तो नियमित जप करू लागला. इतकेच नव्हे तर पादुकांची पूजा करून तीर्थ घेतल्याशिवाय तो चहा सोडाच पण पाणीसुद्धा पीत नसे. अनुग्रह घेतल्यापासून अभक्ष्यभक्षण त्याने पूर्णपणे वर्ज्य केले. इतकेच नव्हे तर समाजातील एखाद्या समारंभात मांसाहाराचे जेवण असेल तर तो त्या समारंभाससुद्धा जात नसे व त्यात कुठलाच सहभागही घेत नसे. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे तो आपला कामधंदा करीत असताना सतत नामानुसंधानात राहण्याचा प्रयत्न करी. हरिजन समाजातील अशी काही मंडळी श्री महाराजांनी रामनामाला लावली. असो. साधक हो, तीर्थस्वरूप आप्पासाहेबांच्या जन्माचे विशेष म्हणजे घरात क्वचितच दिसणारा नाग त्यांच्या जन्मानंतर रोज दिवसातून किमान एकदा तरी तीर्थस्वरूप आप्पासाहेब जिथे असतील त्यांच्या आसपास कुठेतरी दिसू लागला. त्यावर परमपूज्य श्री रामानंद महाराजांनी त्यांना काय करण्यास सांगितले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.